जागतिक फार्मासिस्ट दिनानिमित्त लायन्स क्लब ऑफ अक्कलकोट आणि अक्कलकोट केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनच्या संयुक्त विद्यमाने मोटारसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं.
जागतिक फार्मासिस्ट दिनानिमित्त लायन्स क्लब ऑफ अक्कलकोट आणि अक्कलकोट केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मोटारसायकल रॅलीचा शुभारंभ अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक भिंताडे यांच्या हस्ते फ्लॅग दाखवून करण्यात आला. या प्रसंगी लायन्स क्लबचे अध्यक्ष अभय खोबरे, माजी जिल्हाध्यक्ष बसवराज मनोरे, उपाध्यक्ष सिद्धाराम गयाळे, मल्लिकार्जुन मसुती, शिरीष पंडित, एम जे तेली, एफ महबूब सलगर, सुभाष गडसिंग, काटगाव कापसे यांच्यासह केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रॅलीची सुरुवात श्री खंडोबा मंदिरापासून करण्यात आली. एस टी स्टँड, कारंजा चौक, फत्तेसिंह चौक, एवन चौक या प्रमुख मार्गावरून ही रॅली काढण्यात आली. रॅलीची सांगता लायन्स शिशु व प्राथमिक शाळा अक्कलकोट इथं झाली. दरम्यान लायन्स क्लब ऑफ अक्कलकोटचे अध्यक्ष अभय खोबरे यांनी गंगाधर कापसे यांना मानपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन सर्व प्रमुख उपस्थितांचा सत्कार केला. यावेळी आरोग्यविषयक सेमिनारचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर करण कबाडी यांनी मानसिक स्वास्थ्य या विषयावर मार्गदर्शन केलं. त्यानंतर डॉक्टर राहुल कारीमुंगी यांनी मानसिक स्वास्थ्य या विषयावर सविस्तर मार्गदर्शन केलं. प्रास्ताविक शिरीष पंडित यांनी केलं.